नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण इथे बनवणार आहोत Bread cutlet. तर इथे त्यासाठी मी एक बटाटा घेतलेला आहे. एक बटाटा घेऊन त्याला मी उकडून आणि किसणीवर बारीक असा किसून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी फोडणी तयार करणार आहे. तर फोडणीमध्ये आता मी टाकणार आहे राई, जिरं, हिंग. त्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे मी लसूण. लसूण लाल होईपर्यंत, खरपूस होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकायची आहेत कढीपत्त्याची पानं. त्यानंतर हळद टाकून घ्यायची आहे. अशी खमंग फोडणी तयार करून या बटाट्यामध्ये, उकडलेल्या बटाट्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर वरून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे मी बटाटा उकडण्यासाठी मीठ टाकून घेतलेला होता, तरीसुद्धा वरून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. जशी आपण बटाटे वड्यासाठी बटाट्याची भाजी जशी तयार करतो त्याप्रमाणे इथे मी ही भाजी बटाट्याची रेडी करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली भाजी रेडी झालेली आहे. त्यानंतर इथे मी ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे. तर एक स्लाइस मी अशी पाण्यामध्ये बुडवून घेतलेली आहे आणि तिचं पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे हाताने प्रेस करून. त्यानंतर ब्रेडची जी बाजू आपल्याला कडक लागत असेल ती बाजू काढून घ्यायची आहे. चारही बाजू काढल्या तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने जी आपण बटाट्याची भाजी करून घेतलेली होती ती या ब्रेडच्या स्लाइसमध्ये स्टफ करून घ्यायची आहे आणि त्याला गोल असा आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी दुसरीसुद्धा स्लाइस घेतलेली आहे.
ह्या कढईच्या ज्या निघालेल्या ज्या कडा आहेत ब्रेडच्या, तर ते तुम्ही तुपावर सुद्धा फ्राय करून खाऊ शकता, खरपूस अशा फ्राय करून खाऊ शकता. तुम्हाला जर का ते वेस्ट नसेल घालवायचं तर तुम्ही तशा पद्धतीने फ्राय करून खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपले हे Bread cutlet फ्राय करण्यासाठी रेडी झालेले आहेत. तर इथे मी डीप फ्राय न करता मी इथे आप्पे पात्राचा उपयोग करून घेणार आहे. तर इथे मी आप्पे पात्रामध्ये तेल टाकून घेणार आहे. खूप कमी तेलात हे फ्राय करून घेणार आहे. जर तुम्हाला डीप फ्राय करायचे असतील तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकता, परंतु आप्पे पात्रामध्ये खूप कमी तेलामध्ये हे फ्राय होऊन जातील. शॅलो फ्राय करून घेता येतील यामध्ये व्यवस्थित. जर तुम्ही डाएट करत असाल आणि तुम्हाला असं काही खावंसं वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने फ्राय करून घेऊ शकता अगदी कमी तेलामध्ये. तर अशा पद्धतीने एक बाजू शिजल्यानंतर दुसरी बाजू पलटी करून घ्यायची आहे आणि खरपूस होईपर्यंत हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे किंवा फ्राय करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले Bread cutlet हे सर्व बाजूने व्यवस्थित असे फ्राय करून झालेले आहेत. जेव्हा आपण बटाट्याची भाजी जेव्हा स्टफ करून घेतो ब्रेडमध्ये तेव्हा पूर्ण हे जे कटलेट आहे तो पूर्ण पॅक करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याची भाजी बाहेर नाही आली पाहिजे फ्राय करताना. तर व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. तर इथे मी आप्पे पात्रामध्ये घेतल्यामुळे कुठेही हा कटलेट फुटलेला वगैरे दिसत नाही.
जर तुम्ही डीप फ्राय करत असाल जास्त तेलामध्ये तर हे फुटण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे ब्रेड. तर अशा पद्धतीने आपले Bread cutlet हे रेडी झालेले आहेत. तुम्ही हे चटणीसोबत किंवा सॉससोबत सर्व करू शकता. खूप छान लागतं. सकाळी ब्रेकफास्टसाठी उत्तम असा हा ब्रेड कटलेटचा नाश्ता तुम्ही करून खाऊ शकता. बाय.